नमस्ते, मी रमेश मुकात, ग्रामोदय विचार माध्यमातून जालना लोकसभा मतदारसंघामध्ये होणाऱ्या घडामोडीमुळे बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. जालना जिल्हा हा रावसाहेब दानवे यांचा जिल्हा. रावसाहेब दानवे सलग 5 वेळा या ठिकाणी निवडून गेलेले आहेत आणि ते केंद्रीय राज्यमंत्री देखील आहेत आणि त्यांचा दबदबा या जिल्ह्यामध्ये आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे हे जालना जिल्ह्याचेच आणि मंगेश साबळे हे या ठिकाणी मराठा समाजाचे उमेदवार म्हणून उभे आहेत, तर कल्याण काळे हे काँग्रेसतर्फे या ठिकाणी उभे आहेत. तिरंगी होणाऱ्या लढतीमध्ये मराठा फॅक्टर हा अत्यंत महत्त्वाचा आहे. गरीब मराठा विरुद्ध श्रीमंत मराठा, प्रस्थापित मराठा विरुद्ध विस्थापित मराठा यामध्ये ही लढत आहे आणि याचा फटका रावसाहेब दानवे यांना बसण्याची शक्यता आहे. 5 वेळा खासदार असल्यामुळं मतदारसंघात त्यांच्याबद्दल असलेली अँटी इन्कम्बन्सी नाराजी, मनोज जरांगे याचा मराठा आंदोलन आणि यामध्ये मतविभाजनाचा फायदा मंगेश साबळे आणि रावसाहेब दानवे यांच्यामध्ये होऊन काँग्रेसचे कल्याण काळे यांना विजयाची संधी निर्माण झालेली आहे. बघूया यामध्ये काय बदल होतो, याबद्दल आपलं म्हणणं काय आणि कॉमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.